नमस्कार, welcome to my channel. तर मी आहे रोहिणी. तर आज आपण उभे राहून करावयाचे आसने बघणार आहोत. तर या आसनामुळे तुम्हाला तुमच्या शरीराचा बॅलन्स करता येतो. उभी राहून आसने जे आहेत ते मोस्टली बॅलन्सिंग आसनेच आहेत. तर त्यासाठी एक लक्षात घ्या की समोर एक पॉईंट तुम्ही कॉन्सन्ट्रेट करा. जर एक पॉईंट तुम्ही लक्ष केंद्रित केला तर तुम्हाला जरूर ते आसन शंभर टक्के जमणारच. सुरुवात करूयात. पहिलं आसन आहे बॅलन्सिंग पोज, म्हणजे संतुलन आसन. तर उजवा पाय पाठीमागे फोल्ड करा. डावा हात श्वास घेत सावकाश वरती घेत घ्या. पूर्ण हात वरती स्ट्रेच करा, दंड कानाला टच करा. होल्ड it. समोर एक पॉइंट लक्ष केंद्रित करा, त्या पॉइंटवरती कॉन्सन्ट्रेट करा. Hold it. Normal breathing. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Exhale. सावकाश हात खाली, पाय खाली. दुसऱ्या पायाने देखील सेमच करायचं आहे. आता डावा पाय फोल्ड करा पाठीमागे, श्वास घेत उजवा हात वरती खेचा. पूर्ण हात वरती स्ट्रेच करा, दंड कानाला टच करा. समोर एका पॉइंटला कॉन्सन्ट्रेट करा. Normal breathing. Hold. Feel the stretch. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Exhale, down. तर हे आहे आपलं संतुलनासन. तर हे संतुलनासन तुम्हाला सुरुवातीला बॅलन्स करण्यासाठी खूप सोपं जातं. दुसरं आसन आहे आपलं ताडासन. त्यासाठी सावकाश दोन्ही हात वरती खेचा. श्वास घेत दोन्ही हात वरती घ्या. फिंगर्स तुमचे एकमेकात गुंतवा. तळहात आकाशाच्या दिशेने. समोर एका पॉइंटवरती कॉन्सन्ट्रेट करा. आता सावकाश दोन्ही पायांच्या बोटांवरती या, टाचावरती घ्या, दंड कानाला टच करा. पूर्ण बॉडी आपली पायांच्या बोटांपासून बोटे, टाचा, अँकल रिजन, काफ मसल्स, मांड्या पूर्ण वरती खेचा. कंबर, पोट, छाती, खांदे. हे झालं आपलं ताडासन. सावकाश श्वास सोडत दोन्ही हात खाली, पाय खाली.
तर आज आपण ही दोन आसने आहेत, तर या आसनांचा दोन्ही तुम्ही सराव करा. तर ही दोन आसने, पहिलं आसन ते बॅलन्ससाठी आहे आणि दुसरं आसन आहे ते उंची वाढवण्यासाठी, पूर्ण आपल्या शरीराचा आळस घालवण्यासाठी उपयोगी आहे. तर या दोन आसनांचा सराव करा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.